माहूर येथे महानायक वसंतराव नाईक यांची जयंती उत्साहात. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी माहूर येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त मुख्य चौकात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच यावेळी वसंतराव नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वसंतराव नाईक परिसर चौक माहूर येथे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा सदस्य समाधान जाधव, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, पोलीस निरीक्षक गणेश कराड यासह मेघराज जाधव, शिवसेना तालुका संघटक विनोद सूर्यवंशी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किसन दामा राठोड, पांडू नाईक, विष्णू जाधव, नगरसेवक प्रतिनिधी विक्रम राठोड, अमित येवतीकर, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष राजू दराडे, नवराष्ट्र माझा न्यूजचे प्रतिनिधी अंबादास मुक्ते, गोपाल चव्हाण, पत्रकार राज ठाकूर, स्वच्छता दूत गणेश जाधव, सद्वा मुंडे, सोनू चौधरी, पवन शर्मा, विपुल जाधव, अतिश राठोड, सुनील आडे, जुगल चव्हाण, अभय राठोड, संतोष राठोड व असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.